नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Gk या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी ते सप्टेंबर महिन्याच्या चालू घडामोडीवर जेवढे काही महत्त्वपूर्ण प्रश्न होतील तर ते पहा आज आपण कव्हर करणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षाकरिता अत्यंत उपयुक्त ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती खालीलपैकी कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, सी पी राधाकृष्णन. तर भारताचे पहा पंधरावे उपराष्ट्रपती हे सी पी राधाकृष्णन बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय संस्था कोणती ठरलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, एज्युकेट गर्ल ग्लोबली. तर पहा, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय संस्था कोणती ठरलेली आहे? तर ती एज्युकेट गर्ल ग्लोबली ही संस्था ठरलेली आहे. तर या संस्थेचं काम काय आहे तर ते पाहूया. तर पहा, एज्युकेट गर्ल ही जी संस्था आहे तर ही पहा ग्रामीण भागातील मुलीच्या शिक्षणासाठी काम करते. काय काम आहे तर ते ग्रामीण भागातील मुलीच्या शिक्षणासाठी ते काम करते. प्रश्न क्रमांक तिसरा, नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, विश्वास पाटील. तर विश्वास पाटील हे पहा नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष बनलेले आहे. तर पहा, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे कुठे होणार आहे? तर ते सातारा या ठिकाणी. कुठे? सातारा या ठिकाणी होणार आहे. प्रश्न क्रमांक चौथा, भारतातील पहिले गिधाड संवर्धन पोर्टल कोणत्या राज्यामध्ये सुरू झाले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा आसाम. तर भारतातील पहा आसाम या राज्यामध्ये पहिले गिधाड संवर्धन पोर्टल हे सुरू झालेले आहे. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, राम सुतार. तर राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस हा प्रदान करण्यात आलेला आहे. तर पहा, आप्पासाहेब धर्माधिकारी यांना दोन हजार बावीसमध्ये कधी दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. तर अशोक सराफ, अशोक सराफना पहा दोन हजार तेवीसमध्ये कधी दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा देण्यात आलेला आहे. तर प्रदीप महाजन यांना पहा दोन हजार चोवीसचा कधी दोन हजार चोवीसचा प्रदीप महाजन यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र भूषण हा राम सुतार यांना प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक सहा, भारताची पहिली बांबू आधारित बायो रिफायनरी कोणत्या राज्यामध्ये उभारण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, आसाम. तर भारताची पहिली बांबू आधारित बायो रिफायनरी काय आहे? बायो रिफायनरी हे पहा आसाम या राज्यामध्ये उभारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक सात, देशात पहिल्यांदाच अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण कोणत्या राज्याने केले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, तेलंगणा. तर देशामध्ये पहिल्यांदाच पहा अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण हे तेलंगणा या राज्याने केलेले आहे. प्रश्न क्रमांक आठ, जगप्रसिद्ध टेस्ला कारचे भारतातील पहिले शोरूम कुठे सुरू करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, मुंबई या ठिकाणी. तर जगप्रसिद्ध टेस्ला कारचे भारतातील पहिले शोरूम हे पहा मुंबई या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक नऊ, चर्चित असणारे जिन झेडचे हिंसक आंदोलन कोणत्या देशात काढण्यात आले होते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, नेपाळ. तर पहा चर्चित असणारे जिन झेडचे हिंसक आंदोलन हे नेपाळ या देशामध्ये काढण्यात आले होते. प्रश्न क्रमांक दहा, देशातील पहिला ए आय जिल्हा खालीलपैकी कोणता ठरलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक, सिंधुदुर्ग. तर महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग हा जिल्हा देशातील पहिला ए आय जिल्हा ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्रातील दुसरी रोरो सेवा फेरी कोठून कोठे सुरू होणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, मुंबई ते विजयदुर्ग. तर पहा महाराष्ट्रातील दुसरी रोरो सेवा फेरी ही मुंबई या ठिकाणाहून विजयदुर्ग या ठिकाणी सुरू होणार आहे. प्रश्न क्रमांक बारा, देशातील पहिली ए आय अंगणवाडी कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक तीन, नागपूर. तर नागपूर या जिल्ह्यामध्ये पहा देशातील पहिली ए आय अंगणवाडी सुरू करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक तेरा, भारताचे पहिले तृतीय पंथीय क्लिनिक कोठे सुरू झालेले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, हैदराबाद. तर भारताचे पहिले तृतीय पंथीय क्लिनिक हे पहा हैदराबाद या शहरामध्ये सुरू झालेले आहे. प्रश्न क्रमांक चौदा, मुख्यमंत्री गुरु शिष्य परंपरा योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, बिहार. तर पहा मुख्यमंत्री गुरु शिष्य परंपरा ही जी योजना आहे तर ती बिहार राज्याने सुरू केलेली आहे.
प्रश्न क्रमांक पंधरा, नुकतेच जागतिक वारसा स्थळाच्या यादीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या किती किल्ल्यांचा समावेश हा करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, बारा. तर पहा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकूण बारा किती आहेत? एकूण बारा किल्ल्यांचा समावेश हा जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक सोळा, फिडे विश्वचषक जिंकणारी भारताची पहिली महिला विजेता कोण ठरलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, दिव्या देशमुख. तर दिव्या देशमुख ही फिडे विश्वचषक जिंकणारी तर ती भारताची पहिली महिला ठरलेली आहे. प्रश्न क्रमांक सतरा, भारतातील दुसरे शंभर टक्के साक्षर राज्य कोणते बनलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार, गोवा. तर पहा, भारतातील दुसरे भारतातील दुसरे शंभर टक्के साक्षर राज्य हे गोवा हे राज्य बनलेले आहे. तर भारतातील पहिले शंभर टक्के साक्षर राज्य कोणते बनलेले आहे? तर ते केरळ. केरळ हे भारतातील पहिले शंभर टक्के साक्षर बनलेले राज्य आहे. प्रश्न क्रमांक अठरा, एलॉन मस्क यांनी कोणत्या नवीन राजकीय पक्षाच्या स्थापनेची घोषणाही केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, अमेरिका पार्टी. तर पहा, एलॉन मस्क यांनी अमेरिका पार्टी या नवीन राजकीय पक्षाच्या स्थापनेची घोषणाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारतातील सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा कोणती ठरलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, दिल्ली. तर पहा, दिल्ली ही भारतातील सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा ठरलेली आहे. प्रश्न क्रमांक वीस, I C सीचा नवीन सी ई ओ कोण निवडण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, संजय गुप्ता. तर संजय गुप्ता यांची I C सीचा नवीन सी ई ओ म्हणून निवड करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, नुकतेच मुंबईतील कोणत्या पुलाचे नाव बदलून सिंदूर पूल असे ठेवण्यात आलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, कर्नाक पूल. तर पहा, मुंबईतील कर्नाक पूल या पुलाचे नाव बदलून सिंदूर पूल असे ठेवण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक बावीस, सहासष्टवा महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसचा विजेता कोण बनलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, वेताळ शेळके. तर वेताळ शेळके हा सहासष्टवा महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसचा विजेता ठरलेला आहे.
प्रश्न क्रमांक तेवीस, खालीलपैकी कोणता देश हा जागतिक आरोग्य संघटनेमधून म्हणजेच डब्ल्यू एच ओ कोणता आहे डब्ल्यू एच ओमधून बाहेर पडलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, अमेरिका. तर अमेरिका हा देश जागतिक आरोग्य संघटनेमधून बाहेर पडलेला आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, open A I chat G P टीचे पहिले भारतातील ऑफिस कोठे सुरू होणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, नवी दिल्ली. तर पहा, open A I chat G P टीचे पहिले भारतातील ऑफिस हे नवी दिल्ली या ठिकाणी सुरू होणार आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टच्या वतीने देण्यात येणारा दोन हजार पंचवीसचा लोकमान्य टिळक पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, नितीन गडकरी. तर नितीन गडकरी यांना दोन हजार पंचवीसचा लोकमान्य टिळक पुरस्कार हा मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये होत आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, हरियाणा. तर पहा, देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प हा हरियाणा या राज्यामध्ये होत आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, खालीलपैकी कोणास भारतरत्न देण्याचा ठराव महाराष्ट्र विधानसभेमध्ये मंजूर करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले. तर पहा, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्याचा ठराव हा महाराष्ट्र विधानसभेमध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील सर्वात सुरक्षित शहर म्हणून कोणते शहर घोषित करण्यात आलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, मंगलुरू, कर्नाटक. तर पहा, दोन हजार पंचवीसमध्ये सर्वात सुरक्षित शहर म्हणून मंगलुरू, कर्नाटक हे शहर घोषित करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारताचा एकोणनव्वदवा ग्रँडमास्टर खालीलपैकी कोण बनलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, रोहित कृष्णा एस. तर पहा, भारताचा एकोणनव्वदवा ग्रँडमास्टर हा रोहित कृष्णा एस हा बनलेला आहे. प्रश्न क्रमांक तीस, म्यानमार देशाला मदत करण्यासाठी भारताकडून कोणते अभियान राबवण्यात आले होते?
तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, ऑपरेशन ब्रह्मा. तर पहा, म्यानमार देशाला मदत करण्यासाठी भारताकडून ऑपरेशन ब्रह्मा हे अभियान राबवण्यात आले होते. प्रश्न क्रमांक एकतीस, छत्रपती शिवाजी महाराजांचे भारतातील पहिले मंदिर कोठे उभारण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, भिवंडी. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे पहा भारतातील पहिले मंदिर हे भिवंडी या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, कोणत्या राज्य सरकारने ई भविष्य पेन्शन सुधारणा उपक्रम सुरू केलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन अरुणाचल प्रदेश. तर पहा, अरुणाचल प्रदेश या राज्य सरकारने ई भविष्य पेन्शन सुधारणा उपक्रम हा सुरू केलेला आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, भारतातील पहिल्या डिजिटल भटक्या गावाचे उद्घाटन कोठे करण्यात आलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सिक्कीम. तर भारतातील पहा पहिल्या डिजिटल भटक्या गावाचे उद्घाटन हे सिक्कीम या राज्यामध्ये करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, देशातील पहिली इलेक्ट्रिक वॉटर टॅक्सी कोठे सुरू होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन मुंबई. तर देशातील पहा पहिली इलेक्ट्रिक वॉटर टॅक्सी ही मुंबई या शहरामध्ये सुरू होणार आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, मिस इंडिया दोन हजार पंचवीसची विजेता खालीलपैकी कोण ठरलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, मनिका विश्वकर्मा. तर मिस इंडिया दोन हजार पंचवीसची विजेता ही मनिका विश्वकर्मा ठरलेली आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, हुरानद्वारे जाहीर केलेल्या अहवालानुसार भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री म्हणून खालीलपैकी कोणत्या मुख्यमंत्र्यांची वर्णी लागते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन चंद्रबाबू नायडू. तर पहा, हुरानद्वारे जाहीर केलेल्या अहवालानुसार भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री हे चंद्रबाबू नायडू हे ठरलेले आहेत. प्रश्न क्रमांक सदतीस, बॅडमिंटन विश्वचषक दोन हजार सव्वीस हा कोणत्या देशात आयोजित केला जाणार आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, नवी दिल्ली भारत. तर बॅडमिंटन विश्वचषक दोन हजार सव्वीस हा नवी दिल्ली भारत या देशामध्ये आयोजित केला जाणार आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने महिलांसाठी लाडो लक्ष्मी योजना मंजूर केली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, हरियाणा. तर पहा, हरियाणा या राज्य सरकारने महिलांसाठी लाडो लक्ष्मी योजना ही मंजूर केलेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला फायटर पायलट कोण बनलेल्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन अस्ता पुनिया. तर अस्ता पुनिया या पहा भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला फायटर पायलट बनलेल्या आहेत.
प्रश्न क्रमांक चाळीस, क्रूज इंडियामध्ये नुकतेच सामील होणारे खालीलपैकी कोणते राज्य आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, गुजरात. तर पहा, क्रूज इंडियामध्ये नुकतेच सामील झालेले राज्य कोणते आहे? तर ते गुजरात हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, जगातील पहिली ए आय चलित बँक राईट बँक कोणत्या देशाने सुरू केली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, मलेशिया. तर पहा, जगातील पहिली ए आय चलित बँक राईट बँक ही मलेशिया या देशाने सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, खगोलशास्त्र ऑलिम्पियाड दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, पाच पदके. तर पहा, खगोलशास्त्र ऑलिम्पियाड दोन हजार पंचवीसमध्ये भारत भारत या देशाने एकूण पाच पदके हे जिंकलेली आहेत. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, पहिला Khelo India water sports festival कोठे आयोजित केला जाईल? तर ऑप्शन क्रमांक दोन, श्रीनगर. तर पहा, पहिला Khelo India water sports festival हा श्रीनगर येथे आयोजित केला जाईल.